नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. मालवाडीला अखेर पाणी पोहोचले, पण रस्त्याचे काय? तेरा मे दोन हजार पंचवीस रोजी संतोष ठाकूर यांच्या ग्रामसंवर्धन सामाजिक संस्थेमार्फत आणि आदिवासी बांधव मालवाडी यांनी संयुक्तरित्या भोगावती नदीमध्ये जलसमाधी आंदोलन केले होते. त्यावेळी तहसीलदार तानाजी शेजाल यांनी शब्द दिला होता की चौदा तारखेला संध्याकाळपर्यंत पाणी पोहोचेल. त्याप्रमाणे मालवाडीत पाणी पोहोचला, परंतु तो टाकीपर्यंतच. मात्र काल अखेर मालवाडीच्या नळांना सुद्धा पाणी आले. सरकारी यंत्रणेला गदागदा हलवले नाही तर त्यांना जाग येत नाही, कारण सरकारी अधिकारी अक्षरशः गेंड्याच्या कातडीचे झाले आहेत. बारा महिन्यात मालवाडीला पाणी पोहोचणे गरजेचे होते, त्यासाठी अठरा महिने गेले, तेही संघर्ष केल्यानंतरच पाणी पोहोचले. मात्र रस्त्याचे काय? सोळा मेला काम सुरू करणार होते, ते काम अजून सुरू झाले नाही, हेही तेवढे सत्य आहे. त्यासाठीही अखेर पुन्हा मालवाडी ग्रामस्थ आणि ग्राम संवर्धन सामाजिक संस्था सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कार्यालयाला टाळे ठोकण्यासाठी जाणार, अशी ही खास सूत्रांकडून गर्जा रायगड साद संवादच्या हाती माहिती लागली आहे. युद्ध पातळीवर रस्त्याचे काम सुरू झाले नाही तर पूर्ण पावसाळभर मालवाडीच्या आदिवासी बांधवांना त्याच रस्त्याने पायपीट करावी लागेल. तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.